हाय फ्रेंड्स, आज मी तुमच्यासाठी व्हाईट कपडे कसे स्वच्छ करायचे ही नवीन एक ट्रिक घेऊन आलेली आहे. तर हे बघू शकता, माझ्या मुलाचं जॉकेट आहे व्हाईट, अर्ध व्हाईट आहे. तर मी इथे एक व्हाईट साबण मागवलेली होती ब्लिंकिटमधून. तर म्हटलं चला ही व्हाईट कपडे साफ करते का नाही तर बघूया. तर इकडे माझ्या मुलाचं मी जॉकेट होतं, त्याच्या हाताच्या बाह्या पण तुम्ही बघू शकता किती काळ्या झालेल्या होत्या. तर मी व्हाईट साबण त्याच्या हाताच्या बाह्यांना लावून घेणार आहे. तर आपण बघूया की खरंच साफ करते का नाही. तर जे कोणी नवीन असेल माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा का ही साबण छान आहे का नाही, आणि शेअर करायला विसरू नका. तर मी एका बाहीला लावून घेतलेले आहे, त्यानंतर अर्ध्या जॉकेटला पण लावून घेत आहे. या दोन्ही जॉकेटला माझा मुलगा खेळायला गेला होता, तर बघा किती खराब असं शर्ट करून आणलेलं आहे. मग मी मार्केटमध्ये, आमच्या इथे एक गाडी येते मार्केटमधून, आमच्या इथे साबणी येतात, तर एक व्हाईट साबण घेतली. म्हटलं चला तर आपण ट्राय करून बघूया व्हाईट कपड्यावर निघते का नाही. म्हणून मी आज ही मी थोडी अर्धी वापरून बघितली होती, तर व्हाईट कपडे खूप छान निघतात. व्हाईट रुमाल, व्हाईट कपडे किंवा व्हाईट शर्ट त्याच्यासाठी खूप छान आहे. तर मी आता थोडी साबण लावून घेतली आहे आणि ब्रशनी घसरून काढले आहे. तर तुम्ही बघू शकता पूर्ण डाग एका मिनिटात निघून जातात. मी ब्रशनी त्याला हळूहळू घसरून घेणार आहे. आता मी दुसऱ्या हाताची बाही आहे त्याला पण ब्रश लावून चांगलं घसरून घेणार आहे. नंतर अर्ध्या जॉकेटला पण व्यवस्थित चांगलं ब्रशने घसरून घेणार आहे. आता मी दगडावर त्याला चांगलं थोडंसं हाताच्या साहाय्याने रगडून घेणार आहे. आपण असं नेहमीच्या आपल्या रिन साबणीने किंवा दुसऱ्या आपल्या साबणी असतात त्यांनी आपण व्हाईट कपडे काढायचा प्रयत्न करतो, पण खूप त्याच्यात खूप सारी मेहनत लागते आणि पटकन झटपट असे ती कपडे व्हाईट निघते नाही. म्हणून माझा खूप वेळ जायचा. माझे मिस्टर पण व्हाईट ड्रेस घालता आणि माझे मुलं पण कधी कधी व्हाईट ड्रेस घालतात, तर खूप वेळ जायचा. तर मग आमच्या इथे एक गाडी येते, त्या गाडीवाल्याने पाहिलं मी म्हटलं तर व्हाईट कपड्यासाठी एखादी साबण आहे का, मग मला त्यांनी दिली. मग मी व्हाईट कपड्यावर ट्राय करून बघितली, तर खरंच खूप छान साबण आहे ती. तर बघू शकता इतक्यात सर्व डाग नाहीसे झाले. तरी मी हाताच्या साहाय्याने थोडीशी त्याला क्लीन करून घेणार आहे शर्टला, त्याच्यावर थोडंसं पाणी टाकून.
पाणी टाकून आपण आता त्याला थोडंसं क्लीन करून घेणार आहोत. तर बघा, खरंच खरंच खूप छान साबण आहे. जास्त वेळ न लागता झटपट असे हे डाग गायब करते. थोडं ब्रशने जिथे काही राहिलं असेल ते मी घसरून घेणार आहे आणि पाणी टाकून स्वच्छ धुवून घेणार आहे. आता मी पाण्याने हे करून व्यवस्थित त्याला त्याच्यातलं पाणी पिळून काढणार आहे. आता मी पातेल्यामध्ये बुडून घेणार आहे आणि त्याला स्वच्छ धुवून घेणार आहे. तर पूर्ण क्लीन झालेलं आहे. बघा तुम्ही, कुठेही डाग नाही राहिले आहे. तर मग तुम्ही हे बघा, कुठे पण असे डाग नाही राहिले आणि खूप स्वच्छ असा हा कपडा निघाला आहे. हे बघा इकडं पहिले कसं होतं ना, आता बघा तुम्ही. हे बघा, बाह्यांचं पण तुम्ही बघा किती खराब झालेले होते हाताच्या बाह्या, त्यासुद्धा परिपूर्ण क्लीन झालेले आहे. तर खूप छान ही साबण आहे. तर याला आलं साबण असं म्हणतात. तुमच्या इथे मार्केटमध्ये भेटत असेल तर तिथे नक्की विचारा आणि वापरून बघा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.